नमस्कार, माझे नाव आहे सचिन आणि बेसिक मॅथ्स मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावीसाठी बोर्ड परीक्षेमध्ये विचारलेले बहुपर्यायी प्रश्न. त्याच्यातला पहिला प्रश्न, आणि हा प्रश्न काय आहे, वर्ग समीकरणावरचा आहे. पहिला प्रश्न बघा, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक असताना वायची किंमत किती? आणि नोव्हेंबर दोन हजार वीसला विचारलेला प्रश्न आहे. तर बहुपर्यायी प्रश्न त्याचे अचूक पर्याय कोण कसा शोधायचा हे आपण बघू. आपल्याला काय दिलेलं आहे, एक्सची किंमत एक दिलेली आहे, तर वायची किंमत विचारलेली आहे. आपल्याकडे समीकरण आहे काय आहे, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणावीस, म्हणजेच एक्स बरोबर किती येत आहे एक. आणि आपल्याकडे समी समीकरण काय आहे, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर किती एकोणावीस. आणि एक्सची किंमत किती ठेवायची आपल्याला एक अधिक पाच वाय बरोबर किती एकोणावीस. आणि चार एके चार अधिक पाच वाय बरोबर एकोणावीस आणि पाच वाय बरोबर हा चार तिकडे गेला तर एकोणीस वजा चार आणि पाच वाय बरोबर किती येणार आहे पंधरा. आणि सॉरी वाय बरोबर किती पंधरामधून सॉरी पंधरा इथे गुण पाच भाग गुणिले तिकडे जाताना भागिले होणार आणि वाय बरोबर किती येणार आहे पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा. आणि ते ऑप्शन आपलं कुठे आहे बी मध्ये आहे.